नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? आज बघा मी तुम्हाला हा अय्यंगार स्टाईल रवा केक बनवून दाखवणार आहे रेसिपी. त्यासाठी बघा मी एकदम एकाच वाटीने सर्व साहित्य घेऊन हा मी केक बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याचे पीस करून घेऊया. हे पहा, व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे केक. खूप सुंदर असा झाला आहे केक आपला. हा पहा, तुम्हाला एक पीस मी काढून दाखवते त्यामधला. हे बघा किती सुंदर झाला आहे बघा केक आपला, मस्त एकदम फ्लफी झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि खूप छान अशी जाळी आली आहे, बघा बघू शकता. तुम्हाला परत एकदा असं तोडून दाखवते बघा, खूप सुंदर असा मस्त केक झालेला आहे. अजूनपर्यंत चॅनेलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग ही र-, रवा केकची रेसिपी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. आज आपल्याला बघा अय्यंगार स्टाईल रवा केक बनवायचा आहे. त्यासाठी बघा एकाच वाटीने मी सर्व साहित्य घेणार आहे. जे जे साहित्य घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि साहित्याची लिस्ट तुम्ही तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. सर्वात प्रथम बघा मी इथे अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. सर्व साहित्य मी एकाच वाटीने घेणार आहे, त्यामुळे तुम्ही जरा लक्ष ठेवा. दही घातल्यानंतर ते दही चांगलं आपण असं फेटून घ्यायचं आहे विस्परच्या साहाय्याने, बघू शकता तुम्ही. आणि दही घेताना नेहमी आपण गोडसरच दही, घरचंच दही घ्यायचं आहे आणि रूम टेम्परेचरचंच दही घ्यायचं, थंड दही वगैरे काही घ्यायचं नाही. रवा आपला रवा केक बनवताना आपण सर्व साहित्य हे रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे. आता इथे मी बघा पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे दळलेली साखर घेतली आहे मी, घरी दळलेली साखर, आणि ती मी चाळून घेतलेली आहे. कारण चाळून काय घ्यायची, त्याच्या गुठळ्या कुठेही होता कामा नये. आता आपण ती सुद्धा चांगली अशी फेटून घ्यायची त्या दह्यामध्ये. हे पहा, चांगलंच असं फेटून घ्यायचं व्यवस्थित असं. हे बघा, जेवढं तुम्ही चांगलं फेटाल ना त्याच्यामध्ये कशा गुठळ्या वगैरे काही राहता कामा नये. हे पहा, पिठी साखर आपण टाकल्यानंतर दह्यामध्ये फेटल्यानंतर आपण इथे हे बघा बारीक रवा टाकायचा आहे. मी एक वाटी हा रवा घेतलाय, इथे बघू शकता तुम्ही, हा बारीक रवा घेतलाय मी. तुम्ही जाड रवा घेतला तर तो मिक्सरला लावू शकता तुम्ही. मी इथे बारीक रवा घेतलाय, एक वाटी घेतलाय, तो पण आपण चांगला असा फेटायचा आहे. आता रवा टाकल्यानंतर बघा मी इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे. बघा हे रूम टेम्परेचरचं दूध आहे, गरम करून मी असा रूम टेम्परेचर टेम्परेचरवरती आणलेलं आहे दूध हे, म्हणजे गरम दूध वापरलेलं नाही किंवा थंड नाही. हे एक वाटी घेतले आपण, थोडं थोडं घालायचं आहे याच्यामध्ये.
चांगलं फेटून घ्यायचं आता आपण. हे पहा, रवा आपण चांगला असा मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये आता इथे बघा मी अर्धी वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे. या मैदा पण मी चाळून घेतलाय. अर्धी वाटी आपण आता मैदा घालूया. मैदा पण चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये बघा इथे चिमूटभर मीठ घालायचं आहे चव चवीसाठी, कारण याच्याने चव खूप छान लागते केक. हे पहा, मीठ घातल्यानंतर सुद्धा असं चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी कुकिंग ऑइल घालणार आहोत, म्हणजे जे आपण जेवणाला वापरतो तेल, ते रिफाईंड तेल. आपण कसं उग्र वासाचं तेल अजिबात इथे केकला वापरायचं नाहीये. बघू शकता तुम्ही, सगळ्या साहित्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळणार आहे. हे पहा, तेल घातल्यानंतर इथे तुम्ही तूप सुद्धा घालू शकता, पण मी इथे तेल घातलंय. तेल घातल्याने आपला कसा केक एकदम असा मऊ आणि लुसलुशीत होणार आहे आणि छान होणार आहे. ते पण घातल्यानंतर आपण तेल घातल्यानंतर परत असं चांगलं फेटून घ्यायचंय. इथे बघा मी इथे बघा वेलची पावडर वापरणार आहे. तुम्ही इथे इन्सेन्स पण वापरू शकता. मी इथे वेलची पावडर वासासाठी वापरणार आहे, त्याने कसा स्वाद पण छान येतो. त्यानंतर सुद्धा आपण असं फेटून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. आता इथे मी पंधरा मिनिटासाठी इथे बाजूला करून ठेवत आहे रेस्ट करण्यासाठी. तोपर्यंत आपण इथे बघा कढई आपण प्रीहीट करून घेऊया. त्याच्यावरती मी असं झाकण लावून ठेवते. दहा मिनिटासाठी आपण कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. हे बघा इथे केक टीन घेतलाय मी, त्याला मी आता असं तेल लावून घेते. तुम्ही पातेल्यात सुद्धा करू शकता किंवा कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही एक केकचं केक करू शकता. बघू शकता तुम्ही, मी आता इथे असं तेल लावून घेते, तेल किंवा तूप लावायचं. आता आपण त्यावरती बघा मैदा भुरभुरवायचा आहे. त्याऐवजी तुम्ही बटर पेपर पण लावू शकता मैद्याच्या ऐवजी. हे पहा, असं हे करून घ्यायचं, चारी बाजूने लागायला पाहिजे तो मैदा व्यवस्थित असं बघा पसरून घ्यायचा आणि बाकीचा मैदा बाजूला काढून ठेवायचा. बघा येतो ना बाजूला, बाजूला करून टाकून द्यायचं. हे पहा, पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. आपण आपलं मिश्रण बघूया कितपत हे झालंय ते, कारण ते कसं रवा आपला फुलला असणार त्यामुळे ते जरा असं घट्ट झालं असणार. हे बघा, मग त्यासाठी बघा मी इथे एक वाटी दूध घेतलं होतं, पण दोन तीन तीन चमचे मी बाजूला करून ठेवलं होतं, ते आपण दूध आता त्यामध्ये घालूया, कारण हे मिश्रण आपल्याला जास्त घट्टही नको आहे आणि एकदम पातळही नको आहे. कारण हे मी जे प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे रवा केकसाठी. परत आपण असं चांगलं मिक्स करून घेऊया.
आता आपण त्यामध्ये बघा बेकिंग सोडा घालायचा आहे, म्हणजे आपण खातो ना भाजीला वापरतो तो अर्धा चमचा घ्यायचा आहे. आणि इथे बघा बेकिंग पावडर घ्यायची आहे आपण, ही एक चमचा घ्यायची आहे. आणि ते एकाच डायरेक्शनने आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते मिश्रण कसं ॲक्टिवेट होईल व्यवस्थित असं. तुम्ही याऐवजी इनोही वापरू शकता. बेकिंग पावडर बेकिंग सोडा टाकल्यानंतर आपण जरा असं फेटल्यानंतर डायरेक्ट एकाच डायरेक्शनने नंतर आपण लगेचच या मोल्डमध्ये टाकायचं आहे, केक मोल्डमध्ये. बघू शकता तुम्ही. आता आपण लगेच याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. बघा हे बघा, असं परफेक्ट मिश्रण व्हायला पाहिजे, म्हणजे जे मी तुम्हाला साहित्य सांगितलेलं आहे ते परफेक्ट आहे आपलं. हे पहा मिश्रण आपण चांगलं असं टॅप करून घ्यायचं, कारण कसं हवा नाही आतमध्ये जायला पाहिजे, व्यवस्थित असं टॅप करून घ्यायचं आहे बघा. आणि आता आपण बघा हे प्रीहीट करत ठेवलेली होती कढई, ते आपण झाकण काढूया त्याचं. चांगली अशी गरम झाला व्हायला पाहिजे. त्याच्यावरती आपण अशी बघा ही छोटीशी प्लेट ठेवायची आहे अशी वरती. आणि त्यानंतर बघा हे आपण टीन ठेवायचं आहे त्याच्यावरती हा केकचा. आता आपण मीडियम गॅसवरती पस्तीस ते चाळीस मिनिटं ठेवायचं आहे झाकण मारून, मध्ये उघडून बघायचं नाही आपण. हे बघा झाकण मारून ठेवून द्यायचं आपण. हे पहा तीस ते पस्तीस मिनिटं झालेले आहेत. आपण आता आपला केक बेक झाला काय बघूया. गरम असल्यामुळे आपण असं दोन्ही साईडला कपड्याने झाकण उघडायचं आहे. बघू शकता आपला केक फारच सुंदर झालेला आहे. आता आपण त्यामध्ये ही सुरी उपसून बघूया. सुरीला जर केक मिश्रण लागत असेल तर आपण, अरे वा, हे बघा बघू शकता तुम्ही आपली सुरी किती एकदम साफ झालेली आहे, म्हणजे काही लागलेलं नाही आहे त्याला, त्यामुळे आपला केक एकदम छान बेक झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण केक कढईमधून बाहेर काढून थंड करत ठेवायचा आहे. हे पहा आपला केक चांगला असा थंड झालेला आहे, बघू शकता तुम्ही, म्हणजे आपण हातही लावू शकतो. हे बघा हात लावल्यानंतर बघा कुठेही चिटकत नाहीये, काही नाही, खूप असा सुंदर असा झालेला आहे बघा. आता आपण त्याला डिमोल्ड करून घेऊया, पण त्या अगोदर आपण त्याच्या कडा सोडून घेऊया. तशा त्या कडा अगोदरच सुटलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, कडेला कुठेही चिकटलेला नाहीये केक. आता आपण या प्लेटमध्ये असा केक हे करून घेऊया.
अरे वा, परफेक्ट असा मस्त केक झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा, तुम्हाला दाखवते, बघा खूप सुंदर असा केक झाला आहे आपला, बघू शकता तुम्ही. बघा त्याला जाळी खूप छान आली आहे बाजूने, बघा इथे पण बघू शकता तुम्ही, जाळी खूप सुंदर आली आहे. वाव, खूप असा परफेक्ट आणि फ्लफी झाला आहे आणि घरच्या साहित्यात मी केलेला आहे हा केक. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट्स करून सर्वांनी जरूर कळवा. अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. माझा जर हा रवा केक जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त like, share and subscribe. Video आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.